Education is the most powerful weapon with which you can change the world. जगामध्ये तुम्ही क्रांती घडवू शकता शिक्षणाच्या माध्यमातून. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मी देखील माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये लहानपणापासून एक सामाजिक आणि लोकांच्या सेवेचा धडा मला बाळासाहेबांच्या प्रेरणेमुळे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीतून मिळाला. पण 12वी नंतर शिक्षण सोडावं लागलं आपल्याला. मी सांगतो, मी मंत्री झाल्यानंतर BA झालो, मंत्री झाल्यानंतर, आणि नंतर BA झाल्यानंतर MAचं फर्स्ट इयर जे आहे ते पूर्ण केलं टिळक विद्यापीठमधून, आणि दुसरं वर्ष फायनल करत होतो तेवढ्यामध्ये मोठी लढाई आम्ही हातात घेतली. या राज्यामध्ये सत्तांतर घडवून आणलं आणि सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये आम्ही आणलं. त्यामुळे ते माझं हुकलंय, पण मी ते पूर्ण करणार. आणि म्हणून क्रांती घडवण्याची मी तुम्हाला म्हणालो ताकद तुमच्या हातात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा जिंकला त्यावेळेस त्यांचं वय अवघं किती होतं? 16 वर्षाचे महाराज होते. भगतसिंग देशासाठी फासावर गेले तेव्हा त्यांचं वय अवघं 23 वर्ष होतं. आणि सचिन तेंडुलकर पहिली आंतरराष्ट्रीय मॅच खेळले तेव्हा त्यांचं वय देखील 16 होतं. आणि म्हणून छत्रपती आपलं दैवत आहे. भगतसिंग देखील या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं ते देशभक्त. आणि म्हणून या सर्व महान व्यक्तींना दैवत्व प्राप्त झालं, कारण त्यांनी तरुणपणीच एक ध्यास घेतला होता, एक स्वप्न उराशी बाळगलं होतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं. आणि म्हणून जे हे सर्वजण हे आपले प्रेरणास्थान जे आहेत, हे आपले रोल मॉडेल आहेत. आणि म्हणूनच तुम्ही देखील पुढची वाटचाल जी आहे एक ध्येय उराशी बाळगून आपण केली पाहिजे. आपल्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत करण्याची हे असली पाहिजे. डेडिकेशन आणि डिवोशन असलं पाहिजे. आणि म्हणजे काम आपण हातात घेऊ तो पूर्ण करू अशा प्रकारचं कर्तृत्व आपलं असलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज जगभरामध्ये आज जे काय मोदीजी करतायत ते खऱ्या अर्थाने जगामध्ये आपल्या देशाचं नाव उज्ज्वल होत आहे. आणि म्हणून आपला उमेदवार देखील तरुण आहे, धैर्यशील माने, एकदम आणि म्हणून मोदीजी यांचं नेतृत्व देखील देशातील युवा पिढीसाठी आणि त्यांच्या विकासासाठी नवीन नवीन योजना घेऊन येत आहे. आणि म्हणून खरं म्हणजे देशाच्या युवा शक्तीवर मोदीजींचा प्रचंड विश्वास आहे. त्यांना माहित आहे हेच आपलं उद्याचं भविष्य आहे, हेच भवितव्य आहे, हे तरुण आपले ही तरुणाई देशाला पुढे नेणार आहे. या देशाचं नाव जगभरामध्ये करण्यासाठी तुमचा मोठा हातभार लागणार आहे. या देशाला महासत्तेकडे आपल्याला न्यायचं आहे. चांद्रयान यशस्वीपणे इस्रोच्या माध्यमातून लॉन्चिंग झालं मोदीजींच्या नेतृत्वाखाली. एक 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 आपण इतिहास करत चाललोय. आणि म्हणून भारत हा मजबूत देश आहे. आज भारत ऐकतो, भारत बोलतो, जग ऐकतो. ही परिस्थिती आज आपल्या देशाची आहे. जेव्हा आम्ही विदेशात जातो त्या आपल्या देशाबद्दल, आदरणीय प्रधानमंत्री यांच्याबद्दल फार सन्मानपूर्वक बोललं जातं, आदराने बोललं जातं. आपला ऊर भरून येतो की भारताचं नाव आज जगभरात रोशन होत आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन, आपल्या युवा शक्तीवर प्रचंड विश्वास दाखवून आपले पंतप्रधान मोदीजी यांनी नवीन नवीन टेक्नॉलॉजीला प्राधान्य दिलंय. देशात डिजिटल क्रांती झाली, स्टार्टअप इंडियाने क्रांती घडवली. शिक्षणाच्या आणि उच्च शिक्षणाच्या कितीतरी नव्या वाटा या ठिकाणी तुमच्यासाठी मोकळ्या होत आहेत. तंत्रज्ञानात होणाऱ्या बदलामुळे, उद्योगांना मिळणाऱ्या प्रोत्साहनामुळे तरुणाईच्या हाताला देखील रोजगार मिळावा, स्वयंरोजगार मिळावा. ही तरुणाई स्वतःच्या पायावर उभं राहून, बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, नोकऱ्या तर मिळतील, नोकऱ्यांचा प्रयत्न करा, पण तुम्ही नोकऱ्या देणारे हात पण तयार करा, जे हात दुसऱ्यांना नोकऱ्या देतील. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आजचा हा मेळावा अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारचा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीला आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. ज्यांनी मतदान पूर्वी केलंय त्यांना तर अनुभव आहे, परंतु जे फर्स्ट टायमर आहेत त्यांना एकच विनंती आहे, आपल्या देशाचा विकास, देशभक्ती, देशाची प्रगती आणि देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. आणि म्हणून आपण अतिशय विचारपूर्वक आपलं भवितव्य, आपलं भविष्य आपल्या परिवाराचं भविष्य या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपण मतदान केलं पाहिजे. हा मतदानाचा पवित्र हक्क आहे. काही लोक सुट्ट्यांमध्ये बाहेर जातात आणि नंतर म्हणतात खासदारांना हे करा ते करा, अमकं केलं नाही तमकं केलं नाही. अरे तुमचा अधिकार पहिला आपण पूर्ण करा, जबाबदारी पूर्ण करा, कारण प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. हा लोकशाहीतला मतदानाचा पवित्र हक्क जो आहे आपण सगळ्यांनी बजावला पाहिजे. अशा प्रकारची विनंती मी या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला करायला आलेलो आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, मनापासून आपल्याला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. इथेच बसा. हा घ्या. ते कुठे?
नमस्कार. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतल्या सर्व नागरिकांना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आपण सर्वांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना ही ग्वाही द्यायची आहे की ही युवा शक्ती त्यांच्या सोबत आहे. आपल्या खिशातला मोबाईल काढून आपण आपली टॉर्च ओपन करायची आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना दाखवायचं आहे की आम्ही सगळी युवा शक्ती आपल्या सोबत आहोत.
मोबाईल आहेत का?
प्रत्येक वादळ पेलू आम्ही, आम्हाला आत्मविश्वास आहे.
हे घे. तुझं.
पायतळी जमीन आणि डोक्यावरती आकाश आहे. हातामध्ये घेऊन तलवार आम्ही सह्याद्री सारखे ताठ आहे. जाऊन सांगा त्या वादळांना की तुमच्या या तरुणाईशी गाठ आहे. हा.